नमस्कार मंडळी, जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत तसं अनेक राजकीय पक्षातून ह्या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या वाढत आहे. एकनाथ शिंदेंना जबर धक्का बसलेला आहे. जुने निष्ठावंत सहकारी आता एक एक करून त्यांना सोडत आहे. या पिता पुत्रांनी सुद्धा शिंदेंना सोडचिठ्ठी दिली आहे आणि त्याची महत्त्वाची कारणंसुद्धा आलेली आहेत. एकनाथ शिंदे हे जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासूनचे त्यांचे कट्टर समर्थक म्हणून मानले जाणारे ह्या पिता पुत्रांनी जिल्ह्यात पक्ष संघटना वाढवली, शिंदेंचं नाव केलं, परंतु आता शिंदेंनी दुर्लक्ष केल्यामुळे शिंदेंना हा असा धक्का बसलेला आहे. नेमकं काय झालंय आणि ते कोणते असे पिता पुत्र नेते आहेत की ज्यांनी शिंदे गटाला मोठा फरक येणाऱ्या निवडणुकांमध्ये दिसणार आहे, आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा एकदा मोठा भूकंप झाल्याचं चित्र दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता जोरदार धक्का बसलेला आहे. त्यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक म्हणून राज्यात ओळखले जाणारे, त्यांचे निष्ठावान सैनिक म्हणून ज्यांचा दबदबा होता, त्याच पिता पुत्रांनी आता त्यांना रामराम केलेला आहे आणि या सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का बसलेला आहे. शिंदेंचे जुने कट्टर समर्थक असे एक एक करून चालल्याने आता शिंदे गट येणाऱ्या पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका निवडणुकीमध्ये नेमकं काय करणार, असे जर एक एक जण सोडून गेले तर पुढे राजकारण कसं करायचं असा सुद्धा प्रश्न शिंदे गटाला पडू शकतो. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात एक एक शिलेदार जपला पाहिजे असं प्रत्येक पक्षाला वाटतं, कारण एक एक कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्यामुळे आता येणाऱ्या काळात असे अनेक जण शिंदेंना सोडून जातील यात काही शंका नाही. तर त्यामध्ये कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे पिता पुत्राची जोडी नागेश क्षीरसागर आणि सोमेश क्षीरसागर यांनी त्यांचा जो काही शिंदेंसोबतचा जुना काळ होता तो आटून त्यांना आता जी काही सोडचिठ्ठी दिली आहे आणि त्यातूनच ते आता लवकरच ठाकरे गटात प्रवेश करण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळे शिंदे गटात आता एकच खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार क्षीरसागर हे जुन्या काळातील निष्ठावंत कार्यकर्ते होते. दोन हजार एकोणीस बावीस नंतर जे काही राजकारण झालं त्यानंतर क्षीरसागर यांनी शिंदेंची साथ दिली आणि शि क्षीरसागर यांनी जिल्ह्यात चांगलंच जे काही राजकारण होतं ते केलं, शिंदेंचं नाव वाढवलं. परंतु जसं जसं शिंदे राजकारणात व्यस्त झाले तसं शिंदेंना दुर्लक्ष केल्यामुळे या पिता पुत्रा जोडीवर शिल जिल्ह्याभरात अनेक ठिकाणी अन्याय झाला. शिंदे आता लक्ष देत नाहीत, कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र तरीसुद्धा शिंदेंकडून काही जे काही मिळालं नाही, त्यामुळे आता ते शिंदे गट सोडून ठाकरेंकडे येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक पातळीवर क्षीरसागर पितापुत्रांचं म्हणणं आहे की शिंदेसाहेब आधीसारखं लक्ष देत नाहीत. जेव्हा मी त्यांच्यासोबत होतो तेव्हा त्यांच्या प्रत्येक निर्णयात सल्लामसलत व्हायची, पण आता त्यांना बडव्यांनी पूर्णपणे घेरलेलं दिसत आहे. सामान्य शिवसैनिक किंवा जुन्या कार्यकर्त्यांकडे त्यांचं लक्ष कमी झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक स्थानिक पदाधिकारी या सुरात बोलत आहेत. शिंदे गटात फक्त काही मोजके मंत्री, आमदार आणि ठेकेदाराचं महत्त्व झालेलं आहे, बाकी सर्व दुर्लक्षित झालं आहे. हीच परिस्थिती बदल घडवून आणते असं एका कार्यकर्त्याने सांगितलं. त्यामुळे या नाराज कार्यकर्त्यांनी आता ठाकरे गटाशी संपर्क साधल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत आता त्यांना पुन्हा जुन्या शिवसेनेचं आपुलकीचं वातावरण जाणवलं असल्याचं सांगितलं जात आहे. मातोश्रीवर नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा ठाकरेंनी सांगितलं होतं की जुन्या सैनिकांना आम्ही घेणार, परंतु तिकीट द्यायचं की नाही हे तेथील स्थानिक निष्ठावंत शिवसैनिक ठरवतील. त्यामुळे आता औपचारिक प्रवेशाची घोषणा यांची लवकरच होणार असून या प्रवेशामुळे सोलापूर जिल्हा ठाकरे गटाचं वजन चांगलंच वाढल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये ठाकरेंचाच भगवा फडकवणार असं अनेक तरुण शिवसैनिकांनी, युवा सैनिकांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे राजकीय ना निरीक्षकाचं म्हणणं आहे की सोलापूर जिल्हा शिंदेच्या संघटनात्मक ताकदीसाठी महत्त्वाचा भाग आहे. इथून जर जुने कार्यकर्ते हात काढून घेत असतील तर फक्त सुरुवात नाही तर याचे परिणाम अनेक ठिकाणी उमटतील. त्यामुळे शिंदे गटात आता अंतर्गत तणाव वाढलेला दिसत आहे. अगोदरच मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये काही नेते नाराज असल्याच्या बातम्या येत असताना आता सोलापूरसारख्या भागात जुने कार्यकर्ते सुद्धा नाराज झालेले दिसत आहे. त्यामुळे आता पुढील काही दिवसात येणाऱ्या निवडणुकीसाठी शिंदे गट कसा तयारी करतो आणि ठाकरे गट शिंदे गटातील काही नेत्यांसाठी कशा प्रकारे गळ टाकतो याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नगरपंचायत आणि येणाऱ्या महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे की शिंदे कोणाचा झेंडा फडकेल? तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.